नमस्कार मंडळींनो, जाणून घेऊया सिनेविश्वातील काही घडामोडी आणि ताज्या बातम्या. पहिली अपडेट येते आहे की स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेपैकी एक मालिका म्हणजे shubh vivah. अभिनेता यशोमन आपटे व अभिनेत्री मधुरा देशपांडे यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांना चांगलीच पसंतीची आहे. अशातच शुभ विवाह मालिकेत अचानक एका अभिनेत्याची एक्झिट झालेली आहे. शुभ विवाह मालिकेत अभिजित पटवर्धन याच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रने मालिका सोडल्याचे समोर आले आहे. मालिकेच्या पुढच्या भागात अभिजितच्या जागी lagnachi bedi फेम अभिनेता झळकलेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसलेला आहे. शुभ विवाह मालिकेत lagnachi bedi मालिकेतील झळकलेला अभिनेता म्हणजे सिद्धेश प्रभाकरची एंट्री झालेली आहे. सिद्धेश प्रभाकर हा अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी सिद्धेश हा झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य या मालिकेत झळकलेला होता. या मालिकेत तो वसुंधराच्या पहिल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसला होता. पण आता तो शुभ विवाह या मालिकेत दररोज पाहायला मिळणार आहे. दुसरी अपडेट येते की स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेचा सहाय्यक दिग्दर्शकाचा अपघात झाल्यामुळे 8 दिवस कोमामध्ये होता. त्यातच ठरलं तर मग जुई गडकरी हिची पोस्ट चर्चेत आली आहे. पावसाळा चालू झाला आहे, गाडी सावकाश चालवा, स्वतःची आणि त्याचबरोबर इतरांचीही काळजी घ्या. पुढची अपडेट येते की बालकलाकार मायर वायकुळची मोठी भरारी घेतलेली आहे. चिमुकल्या मायरने मोठा टप्पा गाठलेला आहे. World of Myra and family हे तिचं यूट्यूब चॅनल आहे. मायराने या यूट्यूब चॅनलवर 1 मिलियन या सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे आणि चाहत्याने तिचे कौतुक केले आहे आणि तिला शुभेच्छा दिल्या आहेत. मायरा ही तुझी माझी रेशीम गाठ यानंतर खूप प्रसिद्ध झाली होती. पुढची अपडेट आहे की नागराज मंजुळेच्या वेब सिरीजमधून रिंकू राजगुरूचा पत्ता कट झाल्यामुळे तिची जागा सई ताम्हणकर हिने घेतली आहे. भक्षक अग्नी ग्राउंड झिरो नंतर मटका किंग या वेब सिरीजमध्ये दिसणार आहे. सई ताम्हणकर पहिल्यांदाच नागराज मंजुळेसोबत काम करणार आहे. पुढची आणि शेवटची अपडेट आहे की आदित्य सरपोतदार दिग्दर्शित मुंज्या या चित्रपटाच्या OTTवरील रिलीज प्रेक्षकांना आतुरता लागलेली आहे. लवकरच हा चित्रपट OTTवर प्रदर्शित होणार आहे. यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची नात शर्वरी वाघ हिचीही मुख्य भूमिका आहे. मुंज्या हा चित्रपट डिझनी हॉटस्टार या OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणार आहे. 2 महिन्यानंतर हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळींनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.